पारस येथील साखळी उपोषणास माजी आमदार लक्ष्मणराव तायडे यांची भेट. पारस येथे सौर ऊर्जा केंद्र रद्द करून औष्णिक विद्युत केंद्रच उभारा. 20 जानेवारीपासून पारस येथे बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. त्याकरिता सर्वपक्षीय सौर ऊर्जा प्रकल्प विरोधी कृती समिती पारस यांच्या वतीने सौर ऊर्जा प्रकल्पाला तीव्र विरोध होत असून येथे औष्णिक विद्युत केंद्रच उभारल्या जावे अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे. पारस येथे औष्णिक वीज प्रकल्पाच्या विस्तारित 660 मेगावॅटच्या प्रकल्पाकरिता शेतकऱ्याजवळून सुपीक जमिनी संपादित करून अतिरिक्त मोबदला करारनामा लिहून घेताना त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की तुमची शेती 660 मेगावॅटकरिता संपादित करण्यात येत आहे, परंतु राजकीय दबावामुळे येथे सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करण्याचा घात केंद्र सरकारच्या वतीने घातला जात आहे. हा शेती दिलेल्या शेतकऱ्याचा विश्वासघात आहे, असे प्रतिपादन काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ माजी आमदार लक्ष्मणराव तायडे यांनी केला असून त्यामुळे हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही अशी भूमिका परिसरातील शेतकऱ्यांनी घेतली आहे. पारस येथील बेमुदत साखळी उपोषणाच्या 20व्या दिवशी म्हणजेच गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता बाळापूर मतदारसंघाचे माजी आमदार लक्ष्मणराव तायडे यांनी व सौ कमलाताई तायडे यांनी सपत्नीक भेट दिली. यापूर्वी पारस येथे 250 मेगावॅटचे दोन संच माजी आमदार लक्ष्मणराव तायडे यांच्याच कार्यकाळात कार्यान्वित झाले आहेत व त्यावेळी कित्येक बेरोजगारांना काम मिळाले आहे. परंतु आज कंपनी राजकीय पक्षाच्या दबावात येऊन पारस येथे सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करीत आहे, असा आरोप करीत ज्या उद्देशाकरिता शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या तोच उद्देश समोर ठेवून शासनाने औष्णिक प्रकल्पच उभारावा अशी मागणी माजी आमदार लक्ष्मणराव तायडे यांनी भेटीदरम्यान केली आहे. साखळी उपोषणाच्या 20व्या दिवशी उपोषणात सहभागी झालेल्या महिलांमध्ये शोभा गजानन काकड, शिलाताई अशोक साबळे, निर्मलाबाई श्रीराम बुधाळकर, शिलाताई रामेश्वर पांडे, शारदा निलेश बिल्लेवार ह्या सहभागी झाल्या होत्या. तसेच सभा मंडपात ग्रामपंचायत सदस्य शिवा कडू, प्रकल्पग्रस्त कृती समितीचे श्रीकृष्ण इंगळे, शिवचरण सिंग ठाकूर, निळकंठ गायकवाड, रामेश्वर निमकाळे, भास्कर अंभोरे, अजय हातोले, सावता सेनेचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ रोठे, रामराव खोपडे, बाळू तायडे, प्रताप ठाकरे, रमेश भगत, प्रकाश तायडे, श्रीकृष्ण होनाळे, नाना पांडे, प्रवीण कोकाटे, सलीम खान, निलेश बिलेवार व बहुसंख्य पारस गावकरी उपस्थित होते.
या ठिकाणी उपोषण मंडपाला भेट दिली. गेल्या 20 जानेवारीपासून हे उपोषण सतत या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी आम्ही औष्णिक वीज केंद्रासाठी म्हणून सर्व शेतकऱ्यांनी जमीन दिली, परंतु राजकीय दबावामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून असं म्हणूया आपण, या ठिकाणी सौर ऊर्जेला सगळं प्राधान्य देऊन राहिले आणि त्या सौर ऊर्जेसाठी त्यांनी आमच्या पॉवर स्टेशनलाच सुद्धा सगळं विकत घेतलं. पण आमचं त्याला सक्त विरोध आहे आणि या ठिकाणी औष्णिक केंद्रच झालं पाहिजे, आमच्या स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, या उद्देशाने या ठिकाणी हे आम्ही उपोषण सुरू केलं आहे आणि औष्णिक केंद्र झाल्याशिवाय आम्ही हे उपोषण बंद करणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Deshmukh Express News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.